नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज गाव म्हैसाळ एम, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे आलेलो आहे. तरी गाव म्हैसाळ एम येथील अनिल माळी यांच्या सुपर सोनाकाच्या प्लॉटमध्ये आहे. तरी मी त्यांना पहिल्या स्प्रेसाठी ऋषी ॲग्रो कंपनीचे सील लॉंगर व सील अमिनो हे औषध पहिल्या स्प्रेसाठी रेकमेंड केलं होतं. तरी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना त्याचे रिझल्ट कसे आले. नमस्कार, तुमचे नाव सर?
नमस्कार. नमस्कार सर, माझे नाव अनिल विठ्ठल माळी, राहणार म्हैसाळ एम, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
सर, ही व्हरायटी कोणती आहे?
सर, ही व्हरायटी सुपर सोनाका व्हरायटी.
सुपर सोनाका. तरी पहिल्या स्प्रेसाठी तुम्ही ऋषी ॲग्रो कंपनीचे कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
सर, मी पहिल्या स्प्रेसाठी ई एस एस मशीनमधून झेड पी पी एच मेंटेनसाठी आणि सील ॲमिनो आणि सील लॉंगर वापरलं होतं.
पहिल्या स्प्रेसाठी तुम्ही सील लॉंगर आणि सील अमिनो वापरलं होतं.
वापरलं होतं.
तरी त्याचे त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे भेटले?
नाही, सी लॉंगर वापरल्यामुळं माझं रिझल्ट एक नंबर भेटले.
हं.
मण्याची लांबी बघू, तुम्ही बघू शकता, मण्याची लांबी एकसरपण एकसारखेपणा घडाला, बंच म्हणा, व्हेरिएशन दाखवत नाही बागामध्ये.
व्हेरिएशन पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला मण्याची लांबी वगैरे पूर्ण एकसारखी भेटून आली, कुठंच कुठंसुद्धा व्हेरिएशन आहे.
नाही, व्हेरिएशन दाखव हां, व्हेरिएशन नाही बागात, नाही दाखवत व्हेरिएशन.
तरी तुम्हाला त्याचे रिझल्ट अगदी उत्तम भेटलेले आहे, एक नंबर भेटले
एक नंबर आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो, तुम्ही ऋषी ॲग्रोचं सी लॉंगर आणि सील ॲमिनो पहिल्या स्प्रेसाठी वापरू शकता.
त्याचे.
त्याचा रिझल्ट एक नंबर आहे.